हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत नी जॉईंट पेन म्हणजे गुडघेदुखी. ती गुडघेदुखी कशामुळे होते, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावर आपण कोणते व्यायाम करू शकतो, योगासनं कोणती करू शकतो, म्हणजे आपला गुडघा सुस्थितीत राहील, म्हणजे आपल्यावर ऑपरेशन करण्याची वेळ येणार नाही, हेच या व्हिडिओमधून आपल्याला आज बघायचं आहे. आपला जो गुडघा आहे तो अतिशय महत्त्वाचा जॉईंट आहे. शरीराचं वजन गुडघ्यावर येतं. आपण चालताना आपल्या गुडघ्यावर आपल्या वजनाच्या तिप्पट वजन येतं. आपण चालत आहे, आपण डावा पाय उचलला तर उजव्या पायावर आपल्या वजनाच्या तिप्पट वजन येतं. मग हे एवढं वजन हा गुडघा आयुष्यभर आपला पेलत असतो. पण जेव्हा काही कारणामुळे या गुडघ्याला इजा होते किंवा आर्थरायटिस होतो किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस होतो किंवा ट्रॉमा म्हणजे काही आघात होतो, तेव्हा इथे इंजुरी, लिगामेंटला इंजुरी होऊ शकते किंवा गुडघ्याची वाटी असते तिथे इन्फेक्शन होऊ शकतं किंवा तिथे आघात होऊ शकतो. तर असे बरेच कारण आहेत की ज्यामुळे गुडघ्याला त्रास होऊ शकतो. त्यातला वयानुसार जी गुडघ्याची झीज होते तो जास्त करून आजार आपल्याला पाहण्यात येतो आणि बऱ्याच लोकांना हा आजार असतो. पहिले वयाच्या 60 नंतर हा आजार दिसायचा, हळूहळू अलीकडे 40पर्यंत आजार आला, आता तर 30व्या वर्षी सुद्धा गुडघे दुखायला लागले. याला कारण काय आहेत बरं? तर आपली बदललेली जीवनशैली. पहिले काय व्हायचं की घरातल्या कामामुळे उठबस व्हायची, जेवायला मांडी घालून खाली बसलं जायचं, पुस्तक वाचायला, पेपर वाचायला, भाजी निवडायला खाली बसलं जायचं, अंगण झाडणं, सारवण, सडा ही बाकीची कामं, सायकलिंग, वॉकिंग या सगळ्या गोष्टी होत्या. आता लाईफस्टाईल बदलल्यामुळे सगळं यांत्रिक झालं आहे. म्हणजे गाड्यांचा वापर वाढला, टू व्हीलर, फोर व्हीलर, घरातही अगदी सगळं साधनं वाढली, म्हणजे कुठेच कष्टाची कामं राहिली नाहीत. गॅसजवळ उभं राहून राहून उलट त्या गुडघ्यावर जास्त ताण येतो आहे. बसायला सोफा, डायनिंग टेबल, दिवाण, म्हणजे खाली बसणंच माहिती नाही. आणि फिरणं, व्यायामही सुद्धा काही लोक अजिबात करत नाहीत. मुलांना खेळायचा वेळ कमी झाला आहे. शिवाय सुरुवातीपासून वेस्टर्न टॉयलेट, यामुळे सुद्धा गुडघ्याला काहीच व्यायाम होत नाही. आणि मग हळूहळू त्या गुडघ्यांच्या स्नायूंची, तिथे गुडघ्याचे सांधे जे आहेत तेथे तिथल्या हाडांची झीज व्हायला लागते आणि मग ही झीज झाल्यामुळे ते सांधे दुखायला लागतात. आणि जेव्हा सांधे दुखायला लागतात तेव्हा समजायचं की गुडघ्याचे प्रॉब्लेम वाढत आहेत.
पहिलं लक्षण असतं गुडघेदुखी. थोडं चाललं की गुडघा दुखायला लागतो, जिना चढताना त्रास व्हायला लागतो, टेकडी चढताना त्रास व्हायला लागतो किंवा थोडं चाललं तरी गुडघा दुखतो. मग अशा वेळी वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मग तेव्हा जरी आपण या गुडघ्याकडे लक्ष दिलं ना तरी खूप फायदा होईल. सगळ्यात सोपे उपाय काय आहेत बरं? आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं वजन आटोक्यात ठेवणं. वजन जास्त असेल तर लवकर ही गुडघेदुखी होऊ शकते. आपण बघतो वजन वाढल्यानंतर बायकांना जेव्हा गुडघ्याचे त्रास होतात ते बायका एक पाऊल टाकलं की अशा चालतात, दुसरं पाऊल टाकलं की अशा चालतात, बिलकुल त्यांचं या बाजूला झुकणं त्या बाजूला झुकणं चालू असतं, कारण त्यांची गुडघ्यांची झीजच तेवढी झालेली असते आणि त्याला पर्याय शेवटी मग ऑपरेशन, नी जॉईंट रिप्लेसमेंट हाच असतो. मग हे सगळं होऊ नये म्हणून वेळीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी काय काय करायचं तेच आपण बघत आहोत. आपण काय करू शकतो, वजन आटोक्यात ठेवू शकतो. पण काय होतंय याच्यामध्ये माहिती आहे, जेव्हा तुमचे गुडघे दुखायला लागतात तेव्हा तुम्ही फिरू शकत नाही आणि वजन कमी करण्यासाठी डॉक्टर तुम्हाला फिरायला सांगतात. तुम्ही कुठले जास्त एक्सरसाइज करू शकत नाही, त्यामुळे वजन अजून वाढतं. मग उपाय काय राहतो, डाएट कंट्रोल, कमी खाणं आणि बसल्या बसल्या आपल्याकडनं जे काही एक्सरसाइज होतील ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा एकदा शिकून घेणं आणि ते करणं, हाच उपाय आपल्याकडे राहतो. पण तो केला पाहिजे. आता माझ्याकडनं होतच नाही, आता माझं वजन कमी होणारच नाही, माझा गुडघाच दुखतो, आता मी काहीच करू शकत नाही. नकारात्मकता दूर ठेवायची आणि प्रयत्न जरूर करायचे, निश्चित फायदा होतो म्हणजे होतो. सगळ्यात पहिले काय करायचं, स्नेहन स्वेदन त्या गुडघ्याला. म्हणजे तुम्ही कुठलंही एक तेल घेऊन, तिळाचं तेल असेल, महानारायण तेल असेल, आयुर्वेदिक तेल बरेच मिळतात किंवा लिनिमेंट वेगवेगळे असतात, ते घ्यायचे, त्याने गुडघ्याला मसाज करायची, हलक्या हाताने मसाज करायची, खूप चोळायचा नाही, हलक्या हाताने मसाज करायची. नंतर त्याला तुम्ही शेकू पण शकता. सूज असेल तर गरम पाण्याने शेकायचं नाही, मग बर्फाने तुम्ही शेकू शकता. हे डॉक्टरांचा एकदा सल्ला घ्यायचा याच्यासाठी, डॉक्टर काय सांगतात त्या पद्धतीने ती ट्रीटमेंट तुम्ही घरच्या घरी चालू केली तरी चालते नंतर, पण एकदा डॉक्टरांचं ओपिनियन घेणं गरजेचं आहे. सूज आहे तर ती कशामुळे आहे, कुठपर्यंत कितपर्यंत गुडघ्याचं दुखणं वाढलेलं आहे हे बघणं आधी जरुरीचं असतं. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर डॉक्टरही तुम्हाला एक्सरसाइज सुचवतात, त्यानुसार तुम्ही एक्सरसाइज करायचे. मग हा व्हिडिओ पाहिला मी त्यानुसार केलं असं नाही. सुरुवात आहे म्हणजे जे स्वस्थ लोक आहेत त्यांना अजिबातच काही त्रास नाही, त्यांना तर 100% पुढे गुडघेदुखी लवकर होणार नाही हे जर एक्सरसाइज केले तर. पण ज्यांना थोडीफार गुडघेदुखी आहे त्यांनाही पूर्ण बरं वाटणारच आहे. पण ज्यांना जास्त त्रास आहे त्यांनी एकदा डॉक्टरांचा, ऑर्थोपेडिक डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. ते सांगतील तुम्हाला अजून काही इम्प्रुव्हमेंट म्हणजे आसनं वाढवायचेत का किंवा व्यायाम वाढवायचेत का, की करायचे की नाही करायचे, नेमका प्रॉब्लेम काय आहे. इन्फेक्शन झालेलं असेल तर तुम्ही व्यायाम करून फायदा नाही, त्यामुळे काय झालं आहे डायग्नोसिस करणं खूप महत्त्वाचं आहे.
आपण बघितलं मग स्नेहन स्वेदन झालं. आयुर्वेदामध्ये जानुबस्ती नावाचा एक चांगलं या वातविकारासाठी, या गुडघेदुखीसाठी उपाय आहे. त्यामध्ये एक उडदाच्या पिठाचं घट्ट पीठ भिजवल्या जातं, ते त्याचं कणिक मळताना जसे आपण मळतो तसं बनवून त्याची एक वाटी तयार केली जाते. ती वाटी गुडघ्यावर ठेवली जाते आणि त्यामध्ये सगळ्या बाजूने ते तेल गळणार नाही इतपत काळजी घेतल्या जाते आणि मग त्यामध्ये तेल, गरम तेल त्यात सहन होईल एवढं तेल टाकल्या जातं. त्याचा काही कालावधी असतो, त्यानुसार ही बस्ती, जानुबस्ती चिकित्सा जर केली तर तिथे वेदना बऱ्याच प्रमाणात कमी होतात. आयुर्वेद म्हणतो वेदना आहेत म्हणजे वात वाढलेला आहे, तो वात कमी करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आहारामध्ये सुद्धा वातुळ पदार्थ म्हणतात, म्हणजेच काय, वाटाणे, नंतर हरभऱ्याची डाळ ह्या सगळे कमी करायचं आहे. कोमट पाणी प्यायचं आहे, फ्रीजमध्ये थंड खायचं नाही, फास्ट फूड, जंक फूड हे आपल्याला टाळायचं आहे. साधं सात्विक अन्न, रोज साजूक तूप खाणं या गोष्टी गरजेच्या आहेत. त्यानंतर आता वळायचं आपल्याला व्यायामाकडे. आता गुडघ्यासाठी कोणते कोणते व्यायाम करू शकतो आणि काय करू शकत नाही. तर गुडघा दुखत असेल तर सगळ्यात पहिले तुम्ही वज्रासन घालणं टाळा, पद्मासनात बसणं टाळा. आसनं करत असाल तर हे दोन आसनं मुळीच करू नका, कारण गुडघा त्याने अजून दुखू शकतो. उड्या मारणं बंद करा. स्किपिंग करत असाल, जॉगिंग करत असाल, आणखी कुठले उड्या मारून व्यायाम प्रकार करत असाल तर ते आधी बंद करा. त्यामुळे गुडघ्यावर अजून ताण येईल आणि गुडघा अजून दुखेल, हे बंद करायचं आहे. वॉकिंग तुम्हाला झेपेल इतपत तुम्ही वॉकिंग करायचं आहे. जिथे कुठे त्रास वाटेल त्या स्पीडमध्ये, ज्या स्पीडमध्ये आपल्याला त्रास वाटतो त्या स्पीडच्या कमीच आपल्याला वॉकिंग करायचं आहे, पण रोज वॉकिंग करायचं आहे. वॉकिंगने सुद्धा तुमची गुडघेदुखी थांबू शकते. हे अगदी सुरुवात असेल तर ते वॉकिंगने सुद्धा थांबेल, पण गुडघ्यांची खूपच झीज झालेली असेल तर वॉकिंग तुम्हाला डॉक्टर नाही सांगतील कदाचित, पण ती झीज किती प्रमाणात झालेली आहे यावर तुम्ही वॉकिंग करायचं की नाही करायचं ठरेल. आता सोपे सोपे व्यायाम प्रकार कोणते आहेत ते आपण बघूया. सगळ्यात पहिले तुम्हाला दंडासन स्थितीमध्ये बसायचं आहे. ज्यांना खाली बसता येईल त्यांनी दंडासन स्थितीमध्ये करायचं आहे, ज्यांना बसता येत नाही त्यांनी चेअरवर बसून सुद्धा आसनं करता येतात. तर दंडासन स्थितीमध्ये बसल्यानंतर हात शरीराच्या बाजूला ठेवायचे. खाली बसल्यानंतर तुमचा पायाचा पंजा हा आपल्याकडे ओढायचा आहे. 1 to 10 number count करायचे आहेत आणि पायाच्या खालच्या बाजूला स्ट्रेच येतो आहे. बघा, तुम्ही माझ्यासोबत करत असाल तर तुमच्या लक्षात येईल. 1 to 10 count करायचं आहे, श्वास घेत करायचा आहे आणि मग श्वास सोडत सोडत रिलॅक्स. पुन्हा श्वास घेत पंजे आपल्याकडे ओढायचे आहेत, बोटं आपल्याकडे ओढायचे आहेत. याने गुडघ्याच्या खालच्या बाजूला पोटरीला चांगला स्ट्रेच येतो आहे आणि मग हळूहळू रिलॅक्स करायचं आहे. आता गुडघ्याची एक्सरसाइज करायची, गुडघ्यासाठी एक्सरसाइज करायची आणि फक्त गुडघ्याची नाही तर आपल्याला हे वरच्या मसल्स, खालचे हॅमस्ट्रिंग मसल, मांडीचे स्नायू, पोटराचे स्नायू, ते घोट्यापर्यंत सगळे स्नायू, या सगळ्यांची ताकद वाढवणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून हे व्यायाम प्रकार आपल्याला करायचे आहेत. तर हे हा एक व्यायाम प्रकार बघितला आपण की पूर्ण पंजा हा आपल्याकडे ओढून धरायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रकार असा करता येईल, हा तुम्हाला पाठीवर झोपूनही करता येईल आणि बसूनही करता येईल. यामध्ये काय करायचं, एक पाय जवळ घ्यायचा, हात बाजूला घ्यायचे आणि हा पाय सरळ वर उचलायचा आहे. हो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पूर्वस्थितीला. त्यानंतर उजवा पाय जवळ घ्यायचा आहे, डावा पाय वर उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पूर्वस्थितीला. असे हा झाला एक राऊंड. असे तुम्ही सुरुवातीला 3 राऊंड करा, मग 5 राऊंड करा, तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही ते करू शकता. आता पुढचा एक्सरसाइज एक करायचा आहे तो बघा. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला टॉवेलची अशी गुंडाळी तयार करा, हे गुडघ्याखाली ठेवा, दुसरा पाय जवळ ठेवला तरी चालेल आणि किंवा लांब ठेवला तरी चालेल. आता ज्या गुडघ्याखाली आपण ठेवलेला आहे तो गुडघा प्रेस करायचा आहे. 1 2 3 4 5 6 या पद्धतीने तुम्ही 100 काउंट करू शकता. सकाळी 100 काउंट, संध्याकाळी 100 काउंट. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पायाने करायचं असेल, दुसऱ्या गुडघ्याखाली गुंडाळी ठेवा आणि मग प्रेस करायचंय. हळूहळू करायचं, कुठेच घाई करायची नाही. त्यामुळे तर हा एक व्यायाम प्रकार, तर याने सुद्धा तुमच्या गुडघेदुखी कमी होईल. त्यानंतर पुढचा प्रकार आपण बघूया, पश्चिमोत्तानासन. त्यामध्ये काय करायचं, श्वास घेत हात वर, श्वास सोडत सोडत तुम्हाला जितकं जमेल तेवढंच हळूहळू आपल्या नितंबापासून पुढे वाकायचं आहे. पाय पकडता आले तर फारच उत्तम, नाही पकडता आले तरी जेवढे पकडता येतील तेवढे ठीक आहे. पाय तुम्हाला जेवढे सरळ ठेवता येईल तिथपर्यंतच वाका, खूप जास्त हॅमस्ट्रिंगवर ताण येऊ देऊ नका. आणि इथे 1 to 10 पर्यंत थांबा आणि मग श्वास घेत हळूहळू पूर्वस्थितीला या. याचे 3 राऊंड सुरुवातीला पुरेसे आहे. जास्तच ताण येत असेल तर थोडे गुडघे तुम्हाला उचलावे लागतील. सुरुवातीला एकदमच करताना तुम्ही जर टाईट पाय करून ठेवायला जाल, हॅमस्ट्रिंगला इजा होऊ शकते, तेवढं एक लक्ष ठेवायचं आहे. खूपच टाईट हॅमस्ट्रिंग असतील तर त्रास होऊ शकतो, झेपेल इतपतच हे आसन करायचं आहे. त्यानंतर पुढचा व्यायाम प्रकार बघा. एक पाय आपल्याला आधी वर उचलायचा आहे, एक पाय वर उचलला, त्यानंतर दुसरा पाय उचलायचा, तो त्यावर ठेवायचा. दोन्ही घोटे जवळजवळ आलेले आहेत, 1 फुटापर्यंत जवळपास पाय उचललेला आहे. तिथे 1 to 10 count पर्यंत थांबायचं आहे आणि नंतर हळूहळू पाय खाली घ्यायचे आहे. आता डावा पाय आधी उचलते आहे, वरचा पाय ठेवते आहे. इथे 1 to 10 count पर्यंत थांबायचं आहे आणि मग हळूहळू पाय खाली घ्यायचा आहे. याचे सुद्धा तुम्ही 3 राऊंड करू शकता. त्यानंतर पाठीवर झोपून आणखी एक आसन करता येईल, सुप्त पादांगुष्ठासन. एक पाय जवळ घ्यायचा आहे, पाय वर उचलायचा आहे, डावा पाय वर उचलला आहे. इथे तुम्ही 1 to 10 count करत थांबायचं आहे. 10 काउंट झाले की हळूहळू पाय खाली घ्यायचा आहे. त्यानंतर डावा पाय जवळ घ्यायचा आहे, उजवा पाय लांब करायचा आहे आणि मग उजवा पाय हळूहळू श्वास घेत वर उचलायचा आहे. इथे सुद्धा 1 to 10 count तुम्ही करायचा आहे आणि मग हळूहळू पाय खाली घ्यायचा आहे. आपल्याला आणखी एक एक्सरसाइज एक करायचं आहे की गुडघ्याकडे लक्ष द्यायचं. गुडघा थोडा खाली दाबायचा आहे. तुमच्या इथल्या ज्या मसल्स आहेत त्याची हालचाल तुम्हाला स्नायूंची हालचाल जाणवेल. वरच्या मसल्स कॉन्ट्रॅक्ट होत आहेत. हे पण तुम्ही 100 वेळा करू शकता. हे सगळे एक्सरसाइज, हे सगळे योगासनं जर आपण केली तर ह्या सगळ्या स्नायूंची ताकद वाढते, स्ट्रेंथ वाढते आणि मग हळूहळू गुडघेदुखी कमी होते. तर एवढे सगळे सोपे सोपे व्यायाम प्रकार तुम्ही जरूर करून बघा आणि मग बघा तुमची गुडघेदुखी तुम्हाला लवकरच कमी झालेली तुम्हाला दिसेल आणि हळूहळू वेदना नाहीशाच होतात. आणि पण यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आता मला बरं वाटलं, आता मी योगासनं करणार नाही, व्यायाम करणार नाही, हे चुकीचं आहे. हे नेहमीसाठीच जीवनाचा भाग आपल्याला बनवायचा आहे, तरच वेदनारहित निरोगी जीवन आपण नक्की जगू शकतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.